ओम शांती. अठरा नोव्हेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव. संगमयुगाचे राजदुलारेच भविष्याचे राज्य अधिकारी. आज सर्व मुलांचे दिलाराम बाप आपल्या सगळ्या राजदुलारे मुलांना पाहत आहेत. हा दिव्य दुलार, परमात्म दुलार कोटीमधून कोणी आत्म्यांनाच प्राप्त होतो. अनेक जन्म अनेक आत्म्यांनी लाड प्यार केला, कोड कौतुक केले. आता तुम्ही या अलौकिक जन्मात परमात्म प्रेम आणि दुलार अनुभव करत आहात. या दिव्य दुलारने सगळे दुलारे बनून गेले. म्हणून दिलाराम बाबांनाही फखूर आहे की माझा प्रत्येक मुलगा राजा बेटा आहे. राजदुलारे म्हणजे आताचेही राजे आणि भविष्यातही राजे. डबल राज्य आहे, फक्त भविष्याचे राज्य नाही. भविष्याच्या अगोदर आता स्वराज्य अधिकारी बनले. एक राज्य म्हणजे नेहमी मी आत्म्याचे राज्य. या सर्व राज्य कारोबारी कर्मेंद्रियांवर आहे की मध्ये मध्ये स्वराज्याच्या बदले परराज्य आपला अधिकार करतात. परराज्य आहे मायाचे राज्य. परराज्याची निशाणी आहे पराधीन बनणे. स्वराज्याची निशाणी आहे नेहमी श्रेष्ठ अधिकारी अनुभव करणे. परराज्य परअधीन व परवश बनवतो. जेव्हा अन्य राजा एखाद्या राज्यावर अधिकार प्राप्त करतो तेव्हा पहिले राजालाच कैदी बनवतो, म्हणजेच पराधीन बनवतो.
सोबतच एक धर्म. धर्म म्हणजे धारणा. धारणा आहे पवित्रता. मन, वचन, कर्म, संबंध, संपर्क सर्व प्रकारची पवित्रता. स्वप्नातही संकल्पातही अपवित्रता म्हणजे दुसरा धर्म नाही पाहिजे. संस्कार आता भरत आहेत. आताच्याच श्रेष्ठ संस्कारांनी भविष्य संसार बनेल. चेक करा. सुख शांती संपत्ती म्हणजे बेहदच्या प्राप्तीच्या आधारावर सुख आहे की आत्मिक अतिंद्रिय सुख परमात्म सुखमय राज्य आहे. अशांतीचे वादळ लहान असो की मोठे असो, स्वराज्य अधिकारीसाठी वादळ अनुभवी बनवण्याचे साधन बनते. असेच स्वराज्याची संपत्ती ज्ञान, गुण आणि शक्ती आहेत. संपन्नताची निशाणी आहे नेहमी संतुष्टता. हदच्या इच्छांची अविद्या, याला म्हणतात संपत्तीवान. आणि राजाचा अर्थ आहे दाता. सगळ्यात मोठा खजाना आहे खुशी. जेव्हा काही प्राप्ती होते तेव्हा खुशी होते. बापदादा म्हणतात नेहमी कंबाईंड रूपात राहा. जसे आत्मा आणि शरीर कंबाईंड आहेत तसे बाप आणि तुम्ही कंबाईंड स्वरूपात राहा. फक्त लक्षात ठेवा, माझा बाबा. रोज अमृतवेले स्वतःला ब्राह्मण जीवनाच्या स्मृतीचे तिलक लावा. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक सेकंदाला परमात्म दुवा प्राप्त करत आहे का? सर्व शक्तींची लाईट जवळ असली तर माया दुरूनच पळून जाईल.
निर्विघ्न सेवा हीच संगमयुगाची विशेषता आहे. मनसा सेवेसाठी स्वतःची स्थिती शक्तिशाली बनवा. ओम शांती.